प्रभाग क्रमांक आठ मध्ये नगरपालिकेतर्फे तीन विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आरोग्य सभापती ॲडव्होकेट परिमल नाईक, नगरसेविका भारती मोरे आदी उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक आठमध्ये अ, सावंतवाडी नगर परिषदेच्या माध्यमातून अ, विविध कामांचा आज शुभारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यानिमित्ताने आम्ही स्थानिक अ, प्रभाग क्रमांक आठमधले नगरसेवक उपस्थित आहोत. त्याचबरोबर अ, सर्व सावंतवाडी अ, शहरातील प्रभाग क्रमांक आठमधले कधी सगळे सुज्ञ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांचं इथे स्वागत करतो. अ, प्रभाग क्रमांक आठमध्ये अ, मागील नऊ महिन्यामध्ये काही त्या पद्धतीने कामं करता आली नाही, परंतु पेंडिंग आम्ही माग मागील चार वर्षात जो पाठपुरावा केला होता आणि त्याचा परिपाक म्हणून ह्या कामांचा आम्ही आज शुभारंभ केलेला आहे.
हां, हॅलो. मी सर्वनगरमधूनच आहे, परिमल नाईक. काय?
त्याच्यामध्ये सर्वोदय नगरमध्ये तीन तीन नवीन कामं आहेत.
हां, सम येतो आहे दुकानात पाच मिनिट.
त्याच्यामध्ये दोन रस्त्याची कामं आहेत, एक गार्डनचं काम आहे. त्याचप्रमाणे गरड भागामध्ये अलीपाणंद इथे अ, रस्त्याचं खडीकरण आणि डांबरीकरणाचा शुभारंभ केलेला आहे.
परा बोर्डेकरांच्या घरात चाललो. आलो आलो.
त्याचबरोबर समाज मंदिर इथे समाज मंदिर इथे आपण अ, गटाराचं जे हायवेचं किंवा गटार आहे पूर्ण, त्या गटाराचं काम केलेलं आहे. अ, आता अ, नजीकच्या काळात बाकी इतर सुद्धा कामं बरीचशी घ्यायची आहेत आणि मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो आणि अ, सांगू इच्छितो की आपण सुद्धा या संपूर्ण प्रक्रियेमध्ये नेहमी सातत्याने सहभाग घेतलेला असल्यामुळे आणि पाठपुरावा केलेला असल्यामुळे त्याचं हे अ, त्याची ही गोड फळं आहेत.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.